अखेर दोन्ही ठाकरे एकत्र येणारच. सरकारविरोधात आवळणार एकीची वज्रमूठ. युतीबाबतही राज ठाकरेंचे स्पष्ट संकेत.
तेव्हा त्यांनी मला म्हणाले की आपण एक विजयी मेळावा आपण घ्यायला पाहिजे. म्हटलं घेऊया.
सरकारनं हिंदी सक्तीचा निर्णय रद्द करून मोठा मास्टर स्ट्रोक खेळला. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही अशी चर्चा रंगली होती. मात्र अखेर ठाकरे बंधूंनी पाच जुलैला एकत्र येऊन विजयोत्सव साजरा करण्याचा निर्धार केलाय.
हा जेव्हा निर्णय आला त्याच्यानंतर संजय राऊतांचा मला फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला काय करायचं पुढे. तर म्हटलं आपल्याला मोर्चा तर रद्द करायला लागेल आत्ता. तर त्यांनी मला म्हणाले की आपण एक विजयी मेळावा आपण घ्यायला पाहिजे. म्हटलं घेऊया. म्हणाले मग पाच तारखेला आपण जाहीर केले तर पाच तारखेला घेऊया का? म्हटलं पाच तारखेला घेता येईल. म्हटलं आत्ता काही ठिकाण बिकाण जाहीर करू नका. म्हटलं मी माझ्या लोकांशी पहिल्यांदा बोलीन, चर्चा करीन आणि चर्चा केल्यानंतर म्हटलं मग आपण एकत्र मिळून ठरवू आणि मग त्याच्यानंतर बघू आपण पाच तारखेला काय करायचं ते. तो मेळावा जरी झाला तरी त्याला काही पक्षीय त्याला लेबल लावण्यात काही अर्थ नाही आहे, कारण हा खरा तर विजय हा मराठी माणसाचा विजय आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच या मेळाव्याकडे पाहिलं पाहिजे.
या निमित्ताने सगळ्यांना मला सांगायचे की आपण जरा विखुरले आहोत असं वाटल्यानंतर मराठी द्रोही हे पुन्हा एकदा डोकं वर काढतात आणि हे डोकं काल आपण चेपलेलं आहे, चिरडून टाकले, हे पुन्हा यांचा फणावरती ये-, ये-, येऊ नये असं वाटत असेल तर परत संकट येण्याची वाट ब-, बघत बसण्यापेक्षा ही एकजूट ही आपण कायम ठेवली पाहिजे आणि या एकजुटीचं दर्शन हे येत्या पाच तारखेला आम्ही घडवल्याशिवाय राहणार.
राज्य सरकारनं हिंदी सक्तीचा निर्णय घेतल्यानंतर ठाकरे बंधूंनी सरकारविरोधात एल्गार पुकारला. तर मराठी बांधवांनी राज्यभर ठिकठिकाणी हिंदी सक्तीच्या शासन निर्णयाची होळी करत निषेध व्यक्त केला. त्यामुळे पावसाळी अधिवेशन हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर तापण्याची शक्यता असल्यानं सरकारनं यू-टर्न घेत दोन्ही जी आर रद्द केले. मात्र त्यानंतर ठाकरेंनी एकत्र येऊन विजयोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दोघांनाही खोचक टोला लगावलाय.
अतिशय आनंद आहे. जर ते एकत्रित येत असतील तर त्यांनी जरूर एकत्रित यावं. फक्त मी कालच म्हटलं, राज ठाकरे आम्हाला प्रश्न विचारतात, तोच प्रश्न त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारला पाहिजे की तुमच्या काळामध्ये पहिली ते बारावी हिंदी सक्तीचा निर्णय का घेण्यात आला, हा प्रश्न कधीतरी विचारला पाहिजे. बाकी त्यांनी एकत्रित यावं, क्रिकेट खेळावं, हॉकी खेळावी, टेनिस खेळावं, स्विमिंग करावं, जेवण करावं, आम्हाला काही अडचण नाही.
जी आर रद्द केल्यानंतर सरकारनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. ही समिती तीन महिन्यात हिंदी सक्ती संदर्भात निर्णय घेणार आहे. या समितीच्या निर्णयानंतर सरकार त्रिभाषा संदर्भात निर्णय घेईल. मात्र समितीच्या शिफारशीनंतरही हिंदी सक्तीचा निर्णय घेतला तर त्यालाही आपला विरोध राहणार असल्याची भूमिका ठाकरे बंधूंनी घेतली आहे. तर दुसरीकडे राज ठाकरेंनी युतीबाबतही संकेत दिलेत.
कसं आहे, युत्या आघाड्या या सगळ्या गोष्टी, निवडणुका या सगळ्या गोष्टी येत जातील, जात जातील, सगळ्या गोष्टी होत राहतील. मराठी भाषा संपली परत नाही येणार. या सगळ्या गोष्टी ह्या निवडणुकीच्या वेळेला बघता येतील किंवा विचार करता येईल त्या गोष्टींचा. त्याचा विचार आत्ता करून चालणार नाही. आत्ता मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही एक संकट म्हणूनच पाहावं, त्याला राजकीय लेबलं लावू नयेत.
शिवसेना सोडल्यानंतर तब्बल एकोणीस वर्षांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मोर्चासाठी नाही तर विजयोत्सवासाठी एकाच व्यासपीठावर येणार आहेत. त्यामुळे हिंदी सक्ती विरोधात ठाकरे बंधूंनी आवळलेली एकीची वज्रमूठ महापालिका निवडणुकीतही कायम ठेवणार का, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.